हाय हॅलो नमस्कार, कसे आहात सर्वजण? मस्त ना? मस्तच राहा. तुम्हाला सर्वांना आजचा दिवस खूप छान आणि आनंददायी जावो. तर आज आणि सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. रथसप्तमी हा आदित्य आणि ऋषी कश्यप यांचा पुत्र सूर्य याचा जन्मदिवस मानला जातो. या दिवशी सूर्य पूजन केले जाते. सूर्यपूजन करण्यापूर्वी स्नान करावे. छोट्या कलशातून सूर्याला अर्घ दिला जातो. रथसप्तमी दिवशी तुळशीपुढे सात घोड्या सात घोड्यांचे रथात स्वार झालेले सूर्यरथाचे चित्र काढून त्याची पूजा केली जाते. अंगणात दीप प्रज्वलन करून भाताचा नैवेद्य सूर्याला दाखवला जातो. सूर्य रथाला असणारे सप्त अश्व आठवड्यातील सात वार दर्शवतात. तसेच रथाची बारा चाबके बारा राशींचे प्रतीक मानले जाते. सूर्याची कृतज्ञता व्यक्त करण्याचा दिवस म्हणजेच रथसप्तमी. माघ महिन्यातील शुद्ध सप्तमीला सूर्यपूजन करण्याची प्रथा आहे. तसेच भारतीय संस्कृतीमध्ये निसर्गाला देव मानले आहे. मकर संक्रांतीनिमित्त सुरू होणारे हळदी कुंकू समारंभ रथसप्तमी दिवशी संपतात. रथसप रथसप्तमी साजरी करण्यामागे धार्मिक आणि वैज्ञानिक अशी दोन्ही कारणे सांगितली जातात. रथसप्तमीलाच आरोग्य सप्तमी असे म्हटले जाते. सहसा ही पूजा अंगणामध्येच केली जाते, पण आता सगळीकडेच फ्लॅट सिस्टीम निघालेली आहे, तर त्यामुळं आपल्याला काही तेवढी जागा मिळत नाही, म्हणजे अंगण नसतंच सहसा. तर त्यामुळं आपण ही पूजा देवापुढे करू शकतो किंवा आपल्या गॅलरीमध्ये किंवा आपली जर तुळस जिथे असेल तिथं जर जागा असेल तर तिथं करू शकतो. तर मी सकाळीच तुळ सूर्याला अर्घ दिलेला होता, नंतर तुळशीची पूजा झालेली आहे माझी, तर ते मी शूट केलेलं नाही. तर डायरेक्टली या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला रथसप्तमीची पूजा कशी केली आहे मी ते ह्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत शेअर करणार आहे. थोडासा आवाजाचा प्रॉब्लेम येत आहे कारण की माझा सर्दीमुळं थोडासा घसा बसलेला आहे, त्यामुळं आवाज तुम्हाला कमी जास्त येईल, तर समजून घ्या. तर सूर्यनारायणचा माझ्याकडे फोटो नव्हता, तर त्यामुळं मी हा रांगोळीचा साचा आणलेला आहे आणि त्यानंच तर याचीच मी पूजा करणार आहे. तर तुमच्याकडं जर तुमच्याकडं फोटो असेल तर तुम्ही फोटोचीसुद्धा पूजा करू शकता किंवा फोटो नसेल तर अशी रांगोळीसुद्धा हातानेसुद्धा ही रांगोळी काढू शकता आणि त्याची पण पूजा करू शकता. तर रथसप्तमीची पूजा मांडणी ही एकदम सोपी आणि साधी आहे. तर पूजेची मांडणी करण्या अगोदर आपल्या मला पण अंगण नसल्यामुळं नंतर आणखी तुळशीजवळ जागा नाही मला तेवढी, तर त्यामुळं मी देवासमोरच ही पूजा करणार आहे. तर ही पूजा करण्यासाठी सगळ्यात अगोदर मी इथं काय केलेलं आहे की एक पाट स्वच्छ पाट घेतलेला आहे आणि त्यावर रथसप्तमीची रांगोळी काढली. सगळ्यात अगोदर आपल्याला गणपतीची पूजा करायची आहे. तर मी माझ्या उजव्या हाताला अगोदर गणपतीची पूजा केली, त्यानंतर मग कापसाची वस्त्रमाळ घातलेली आहे आणि त्यावरती मग मी तर ही पूजा करण्याची म्हणजे प्रत्येकाची प्रथा वेगळी आहे आणि प्रत्येक ठिकाणी वेगवेगळी पूजा केली जाते. तर तुमच्या इकडे जशी पूजा के करतात तर तशी तुम्ही पण पूजा करा. तर आमच्या इकडे जशी पूजा करतात तर तशी मी पूजा केलेली आहे. तर वस्त्रमाळावर हे शेवंतीचे फुलं मी एक एक ठेवले आहेत. तर स सूर्याचा आवडता रंग म्हणजेच सूर्याचा रंग म्हणजे पिवळा रंग, तर त्यामुळं मी पूर्ण पिवळे फुलं आज पूर्ण पिवळे फुलं वाहिलेले आहेत. घरच्या झाडांची जी फुलं होती तर ती मी देवांना वाहिली होती. तर देवपूजा माझी झालेली आहे. तर सुगड्यामध्ये किंवा वाटीमध्ये तुम्ही सात किंवा अकरा, नऊ अशा राशी ठेवू शकता. सहसा तुम्ही सातच राशी ठेवा. तर ही जी सुगड आहे तर ही दिवाळीची सुगड आहे. तर मी प्रत्येक वर्षी आणलेले सुगड मी असेच ठेवून देते, म्हणजे प्रत्येक वेळी आपल्याला कशासाठी उपयोगाला येतील ते सांगता येत नाही, तर त्यामुळं मी तसेच ठेवून देते. तर ह्या सुगड्यामध्ये प्रत्येक रास मांडलेली आहे, म्हणजे सात राशी मांडलेल्या आहेत. तर एकामध्ये छोले, वाटाणे, नंतर मुगाची डाळ, तुरीची डाळ, हरभरा डाळ आणि तांदूळ आणि राजमा असं मी ह्या राशी मांडलेल्या आहेत. तर तर आपल्याकडे ज्या पण राशी अवेलेबल आहेत तर त्या आपण मांडायच्या असतात. तर आरती पण झालेली आहे माझी आणि दिवा मी स्टार्टिंगलाच लावला होता, पण एका साईडला ठेवलेला होता. तर बघ, कारण की मला पूजेची मांडणी करता येत नव्हती आणि पाटावर दिवा ठेवण्याएवढी जागा नव्हती, तर त्यामुळं. तर बघा देवाची पूजा पण झालेली आहे. तर आता आपल्या गॅसची जी शेगडी आहे, चूल शेगडी जे काही असेल तर त्याची पूजा आपल्याला करायची आहे. तर अशी ही मी माझे गॅसचा जो स्टोव आहे तर त्याची मी अशी साधी सिंपल पूजा केलेली आहे. हळदी कुंकू लावून एक फूल ठेवलेलं आहे आणि अगरबत्ती ओवाळून घेतलेली आहे.
तर दूध उतू घालण्यासाठी आपल्याला एका सुगड्यामध्ये अर्ध सुगडं दूध घ्यायचं आहे, त्याच्यामध्ये थोडीशी साखर घालायची आहे, त्याला हळदी कुंकू लावून घ्यायचं आणि नंतर मग ते गॅसवर ठेवायचं. रथसप्तमीची जी पूजा असते तर ती सूर्य उगवण्याच्या अगोदर करायची असते आणि दूध जे उतू घालवायचं असतं तर ते सूर्य उगवल्याच्या नंतर दूध उतू घालवायचं असतं. तर माझी पूजा पूर्ण झालेली आहे आणि सूर्य पण उगवलेला होता. तर हे दूध उतू घालवायचं कारण म्हणजे आपल्या अग्निदेवाला समर्पित करायचं असतं, त्यामुळे दूध उतू घालतात. आणि त्याचबरोबर हे दूध उतू घातलेलं आपल्याला याचाच नैवेद्य सूर्य देवाला दाखवायचा असतो. ब्रह्म, स्कंद, शिव, अग्नी, नारद, मत्स्य आणि भविष्य पुराणात या दिवसाचं महत्त्व सांगितलेलं आहे. सर्वात तेजस्वी, सामर्थ्यवान, युक्तिवान, बुद्धिवान आणि सर्वज्ञ अशी स सूर्याची ओळख आहे. सृष्टीचा जगत चालक असून तो संपूर्ण ब्रह्मांडाचा नियंत्रक आहे. सूर्याचा उत्तरायण प्रवास आणि त्याच्या रथाचे सात घोडे असा संदर्भ रथसप्तमीला आहे. रथसप्तमी हा सण सूर्य हा स्वयंप्रकाशित आहे. अन्य ग्रह त्याच्यापासूनच प्रकाश घेतात. सूर्याचे स्थान नवग्रहामध्ये वरचे आहे. सूर्य ग्रहांचा राजा आहे. तर थोडक्यात म्हटलं तरी चा असं म्हटलं तरी चालेल की सु म्हणजे रथसप्तमी हा सण आपल्याला रथ सूर्याची कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी साजरा केला जातो, कारण की वर्षभर आपल्याला सूर्य प्रकाश देत असतो, तर त्यामुळं हा एक दिवस सूर्याचा दिवस असा दिवस म्हणून साजरा केला जातो. तर दूध पण उतू गेलेलं आहे, याचा नैवेद्य मी दाखवलेला आहे. दुधामध्ये तुम्ही थोडीशी साखर, नंतर आणखी तांदूळ किंवा साखर तांदूळ नाही टाकलं तरी चालतं, नुसतं दूध जरी तापवलं तरी चालतं. पण तर पूजा पण एकदम मस्त झालेली आहे बघा.
तर व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवरती तुम्ही जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.